नमस्कार. मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत. मुलांचा अभ्यास शाळा चालू असताना कसा घ्यायचा आणि कोणत्या पद्धतीने घ्यायचा बघा. शाळा चालू झाल्यावर मुलं बऱ्यापैकी ड्रेन होत असतात. ते स्कूलला जाऊनच, म्हणजे स्कूलला जाणं, सकाळी लवकर उठणं, आंघोळ करणं, शाळेत जाणं, असेंब्ली, खेळणं याच्यामध्ये ते थकत असतात. आल्यावर एक तास त्यांना फक्त त्यांच्या मनासारखं करू द्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट मला इथे सांगायची आहे की मी आज तुम्हाला सांगत आहे की मुलांच्या अभ्यासाचा रुटीन कसा असायला हवा आणि मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा आहे. त्यासाठी पहिले हे पॉईंट्स क्लिअर करा. मुलांचा आहार चांगला ठेवा, जेणेकरून ते थकणार नाही आहे. शाळेतून आल्यावर त्यांचा अभ्यास करायची कपॅसिटी राहिली पाहिजे. ओके, तर बघा, मुलं शाळेतून आल्यावर एक तास तुम्ही त्यांना काहीच सांगू नका. त्यांच्या मनासारखं त्यांना एक तास टी व्ही बघू देत. ड्रेस बदलायचा असेल स्कूलचा तर बदलू देत, नाही तर आहेत त्याच्यावर राहू दे. जे त्यांना सकाळी टिफिनला दिलं आहे त्याच्या व्यतिरिक्त दुसरं त्यांना काहीतरी एक ऑप्शन खायला नेहमी बनवून ठेवा, जेणेकरून ते ते खाऊन हॅप्पी होणार आहे. त्यानंतर तुम्हाला मुलांना एका तासानंतरून सांगायचं आहे की चला आपण आज होमवर्क कंप्लीट करून घेऊ. सर्वप्रथम जो त्यांच्या स्कूलचा होमवर्क आहे तो कंप्लीट करा, जेणेकरून त्यांच्या डोक्यामध्ये पण हे टेन्शन नाही राहत की माझं होमवर्क बाकी आहे, होमवर्क बाकी आहे. ते त्याला क्लिअर होऊन जातात की होमवर्क त्यांचा झालेला आहे. होमवर्क झाल्यानंतरून संध्याकाळी एक तास त्यांना बाहेर मुलांमध्ये, त्यांच्या मित्रमैत्रिणींमध्ये खेळायला जाऊ देत. त्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटी ही खूप इम्पॉर्टंट आहे. खेळून आल्यानंतरून त्यांना जेवणाच्या ताटावर बसवा. जेवण झाल्यावर महिलांनो, तुमचे भांडे कुंडे जे पण राहिलेलं आहे ते सगळं बाजूला राहू द्या. पहिले मुलांचं जेवण झालं की त्यांना अभ्यासाला घेऊन बसा. प्रॉपर चाळीसच मिनटं त्यांचा अभ्यास तुम्हाला घ्यायचा आहे. रोज तुम्हाला तुमच्या मुलांचे काहीतरी न्यू स्पेलिंग, सर्वप्रथम तर मी इथे सगळ्या महिलांना सांगते की तुमच्या मुलांना his, that, these, the, are ह्या गोष्टी, there, was ह्या गोष्टी तुमच्या मुलांच्या झालेल्या आहेत का? जर त्या झालेल्या नसतील तर सर्वप्रथम एक लिस्ट करा. आता ही लिस्ट कशी करायची ते बघा. तुम्हाला तुमच्या मुलांना पुस्तक घेऊन बसायचं आहे त्यांचं इंग्लिशचं आणि त्यांना म्हणा तुम्ही हा लेसन वाचा. मला माहिती आहे इथे खूप जणांच्या मुलांना अजून रीडिंग येत नाही आहे. ठीक आहे, जेवढं येत आहे त्यांना ज्या ज्या गोष्टी नाही येते ना, त्या लेसनमधल्या ज्या गोष्टी त्यांना वाचता नाही येते ते स्पेलिंग्स तुम्ही सर्वप्रथम एका पेजवर लिहा आणि सर्वप्रथम तुमच्या मुलांच्या त्या स्पेलिंगची लर्निंग घ्या. अगदी छोटे छोटे his, these, the, that, there, was, were ह्या गोष्टी मुलांना रीड जमत नाही आहे. तुम्ही त्याच्या पुढे जाऊच शकत नाही आहात जर तुम्ही हे क्लिअर नाही केलं तर. तर सर्वप्रथम त्यांना वाचायला लावा, थोडा धीर धरा, वाचताना त्यांना मारू रागवू नका. त्यांनी जे शब्द त्यांना अडतायत त्यांची तुम्ही एका पेजवर लिस्ट करा आणि ते स्पेलिंग त्यांचे दोन दिवसात एनी how learning घ्या. दिवसाला वीस स्पेलिंग लर्निंग झालीच पाहिजे, एनी how any situation. त्यांना ही वाचता आलं पाहिजे, त्यांना देअर वाचता आलं पाहिजे, त्यांना दीज वाचता आलं पाहिजे, कारण की लेसनमध्ये सर्वात जास्त तेच शब्द आहेत. ते झाल्यानंतरून मग तुम्ही तुमच्या मुलांचे रीडिंग जे आहे ते कंटिन्यू करा. वाचता वाचता मुलांना त्याचे अर्थ हे जे आहेत ते नेहमी आणि नेहमी समजवत चला. जर तुमच्या मुलांना त्यांचे अर्थ कळत राहिले त्यांचा अभ्यास जास्त सोपा होणार आहे. ठीक आहे, म्हणून त्यांना वाचताना नेहमी सांगत चला की तुम्हाला ही म्हणजे तो, ठीक आहे, वी म्हणजे आपण, ह्या गोष्टी त्यांना सांगा, म्हणजे त्यांना ते लवकर समजणार आहे. ठीक आहे, मुलांच्या अभ्यासाचं रुटीन हे खूप सिम्पल असावं. सकाळी मुलांनी स्कूलला जाताना कुठलाच अभ्यास अपेक्षित करत नाही, शाळाच लवकर असतात. आहार चांगला ठेवा. मुलांचं पोट भरलेलं असलं, मुलांचा आहार चांगला असला तर ते थकत नाही. प्रोटीनयुक्त आहार पाहिजे, मुलांना ताकद राहिली पाहिजे, ते थकले नाही पाहिजे. शाळेतून आल्यावर एक तास थोडासा टाईमपास करू द्या. एका तासानंतर जे स्कूलमधला होमवर्क आहे तो करा, त्यांना खेळू द्या आणि नंतरून मुलांचा अभ्यास घ्या. जेवण झाल्यावर मुलं नंतरून मुलांना पुन्हा मोकळं सोडा टी व्ही बघण्यासाठी. तेवढ्या वेळात मग तुम्ही तुमचे उरलेले जे कामं आहेत ते कामं करा. अशाच आणखीन टिप्ससाठी मला फॉलो करा. मी महिलांसाठी घेऊन येत आहे मुलांचा रुटीन अभ्यास उपक्रम. हा एक कोर्स आहे, मी स्पेशली आईंसाठी आणलेला आहे. शाळा चालू झाल्यानंतर तुमच्या मुलांचा स्कूलचा रुटीन कसा असायला हवा, तुमच्या मुलांची शाळा चालू असताना रुटीन काय असायला हवा, त्यांचा अभ्यास कोणता घ्यायचा आहे, अभ्यासाची सुरुवात करताना कशी सुरुवात करायची आहे, अभ्यासाची सुरुवात करताना मुलांकडनं काय काय तुम्हाला सर्वात पहिले सोडवून घ्यायचं आहे, या सगळ्या गोष्टी ह्या कोर्समध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. महिलांसाठी, एका आईसाठी हा कोर्स असणार आहे, ज्याची फी फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये अस सॉरी एकोणपन्नास रुपये असणार आहे. तर तुम्हाला पण ह्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. तीन ते चार तासाचा हा लाईव्ह क्लास असणार आहे, ज्याचा रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये मुलांचा math, English, E V S, Hindi ह्या सगळ्या सब्जेक्टचा अभ्यास कसा क्रमाने घ्यायचा आहे, मुलांचा रुटीन कसा लावायचा आहे, अभ्यासात मुलांना काय अडचणी येत आहे हे पण मला पॅरेंट्सनी जर सांगितले तर त्यांच्या त्या पण शंकांचं मी त्याच्यामध्ये नक्की आणि नक्की निदान करणार आहे. फी फक्त एकोणपन्नास रुपये आहे. आणखीन माहितीसाठी मला नक्की संपर्क करा. Thank you.